सध्या महाराष्ट्र राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलं असून काल रात्री झालेल्या मुसळधार पावसानं माढा तालुक्यातील धुमाकूळ घातला असून कित्येक गावांचा संपर्क तुटलाय, कित्येक शेतीची नुकसानं झालीत. या पावसात सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सध्या देखील चालू असल्यानं धरणातून 65,500 इतका क्युसेकचा विसर्ग करण्यात आलाय. सीना नदीच्या दोन्ही तीरावरील शेतकरी व नागरिक पुरात अडकले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाला कळताच त्यांनी तात्काळ अक्कलकोट तहसील कार्यालय या ठिकाणी आपदा पथकास पाचारण करण्याचे आदेश दिले. त्यानुसार माढा तालुक्यातील रिधोरे गावातील 36 लोक पुरात अडकल्याची माहिती मिळताच त्यातील या पथकानं 28 पूरग्रस्तांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलं असून 8 जणांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं असून उर्वरित लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आपदा पथक अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र प्रवीणकुमार बाबर, जाकीर कागदे, गोपीनाथ माने, रामचंद्र माने, हनुमंत सानप यांचा समावेश आहे. आतापर्यंत 40 लोकांना वाचवण्यात यश आले.
आता सध्या रिधोरे येथे माढा तालुका अक्कलकोट तालुक्याची रेस्क्यू टीम आलेली होती आणि आम्ही कालच्या धरणं तिथं अडकलेलो होतो घरामध्ये. त्यांनी अगदी सुखरूपपणे आम्हाला बाहेर काढलेलं आहे. त्याबद्दल सर्व टीमच्या रिधोरे ग्रामस्थाच्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. खूप खूप प्रयत्न करून अथक प्रयत्नाने त्यांनी आम्हाला बाहेर काढलेलं आहे.
हा, सावकाश घ्या, सावकाश घ्या.
हे बघा पाणी, खूप पाणी आलेलं आहे नदीला.
सावकाश सावकाश.
आता आम्ही एक 2च मिनिटात
आभार माना.
पोहोचत आहे. हा बोल.
मोबाईल टाक चला.
अक्कलकोटचे रेस्क्यू टीमने आमचं पुरातून व्यवस्थितरित्या वाचवलेलं आहे.
सावकाश घे, सावकाश घे,
आम्ही सर्वजण रोडवर काढलेला आहे त्यांनी. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.